मंडळी, हे वरती बघू शकता एवढं बांबूचं वगैरे काम झालंय. रामेश्वरम टेम्पल उभं राहणार आहे, अजून काहीच अपडेट नाहीये. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? तर मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या मराठी आपुलकीच्या चॅनलवरती खूप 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 सारं खूप सारं स्वागत करतो. तर गाईज, आज मी आलो आहे पुन्हा एकदा परेलला, लालबाग परळमध्ये. आता गणपती बाप्पा यायची गडबड चालू झालेली आहे. तर आज पुन्हा एकदा परेल वर्कशॉपचे अपडेट देणार आहे. पण असं आहे की परेल वर्कशॉपमध्ये आता व्हिडिओ काढायला मनाई आहे. सो आपण जेवढ्या जमतील तेवढ्या क्लिप काढायच्यात, बट जेवढे बाप्पा पूर्ण आहेत तेवढेच, अपूर्ण बॉडीचे फोटो व्हिडिओ आपण काढायचे नाही आहेत. त्याचबरोबर आज आपण लालबागच्या राजाच्या मंडपचे अपडेट घेणार आहोत, चिंतामणीच्या मंडपचे अपडेट घेणार आहोत, मुंबईच्या राजाच्या मंडपचे अपडेट घेणार आहोत. आणि जर खेतवाडीचे अपडेट तुम्हाला हवे असेल तर कमेंट सेक्शनमध्ये धडाधड कमेंट करा. तर हा आज मेन पॉईंट असेल. आणि आज माझ्यासोबत आहे एक नवीन पर्सन, तो म्हणजे करण. मिसअंडरस्टँडिंग करू नका, मी सुद्धा करण आहे, तो सुद्धा करण आहे. सो तिथे उभा आहे, तर आधी त्याची भेट करूया आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया. Let's go. हा आहे करण. हाय. हा, तर हा आणि मी चाललोय परेल वर्कशॉपला. तो सुद्धा गणपती बाप्पा बघायला आलाय आणि तो आहे प मानखुर्दवरून आणि कोल्हापूरचा आहे. सो चला जाऊया.
डेकोरेट कुठे केलंय? एकवीस तारखेला येणार तुम्ही गावाला, बरोबर.
आता परेल वर्कशॉप आपण कंप्लीट केलंय. अं, म्हणजे ना गणपती बाप्पाचे फेस फक्त आपण म्हणजे वरची बॉडी तेवढी दाखवायचा प्रयत्न केला, जेणेकरून काय काय मूर्त्या न्यूड आहेत तर ते आपण दाखवलं नाही. त्याच्यामध्ये पण असं करणार आहे की मी खूप झूम करून टाकणार आहे, जेणेकरून मूर्ती रिव्हील नाही झाली पाहिजे. सो परेल वर्कशॉप झालं. करण कसं वाटलं?
मस्त वाटलं, खूप छान, खूप चांगला एक्सपिरियन्स होता.
ओके,
बरेच काय पाहायला भेटलं.
सो करणला सुद्धा मजा आली. तर आता आपण जाऊया मंडपचं अपडेट घ्यायला. पहिलं जाऊया लालबागच्या राजाच्या इथे, ते नंतर जाऊया गणेश गल्लीमध्ये. चिंतामणीच्या इथे जाऊन असं वाटत नाही तेवढासा उपयोग होईल, कारण की वीस तारखेला पाट्यपूजन आहे, त्याच्यानंतर चालू होईल. सो बघू, let's see. तर चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू आलो आहोत लालबागच्या राजाच्या गेट समोर. तर इथे आहे मेन गेट आणि बाजूला दोन असतात ते छोटे गेट असतात. सो आपण आता इथून जाऊया आणि आतमधले अपडेट घेऊया. इथे मैदान आहे, ह्या मैदानामध्ये जे आपण गोल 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 फिरतो ना ते हे मैदान आहे. सो आता या मैदानामध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय रेडी झालंय. Let's go guys. हे वरती बघू शकता एवढं बांबूचं वगैरे काम झालंय. सो अजून खूप काम बाकी आहे. हे सगळे इथे तिथे बघू शकता बांबू वगैरे आणून ठेवलेत, अजून सेक्शन वगैरे पाडायचे. तर गाईज आपण आलो आहोत ह्या गल्लीमध्ये. इथे समोर लालबागचा राजा बसतो. सो तिथे आता मंडपचं काम चालू आहे, पण फुल जाऊन व्हिडिओ घेऊ नाही शकत कारण की आतमध्ये एवढं अलाउड नाही आहे. सो आपण लांबूनच बघू, जेवढं काम झालं तेवढं मी दाखवतो. लालबागच्या राजाच्या मंडपचा अपडेट आपण जेवढी भेटली तेवढी दिली, कारण की अजून ते छोटं मोठं काम चालू आहे, त्याच्यामुळे आपण काय एवढं पूर्ण कव्हर नाही केलं. सो आता आपण चालू आहे गणेश गल्लीमध्ये.
आणि तिथली थीम रिव्हील झालेली आहे, रामेश्वरम टेम्पल असेल. तर आता कुठपर्यंत काम झालं ते बघूया, कारण की आता रिसेंटलीच पाद्यपूजन झालंय. सो चला, इथे समोरच आहे बघा, चला बघू काय अपडेट. फायनली गणेश गल्लीमध्ये आपण पोहोचलोय आणि अजून तरी इथे गेटची काय अपडेट दिसत नाहीये. सो आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया आतमध्ये काय अपडेट झाले, कारण की रामेश्वरम टेम्पलची थीम आहे यावर्षी. सो चला जाऊया. रामेश्वरम टेम्पल उभं राहणार आहे, अजून काहीच अपडेट नाहीये. आणि इथे ह्या साईडला मुंबईचा राजा या दोन बिल्डिंगच्या मध्येच विराजमान होतो. सो तिथे सुद्धा काही अपडेट नाहीये. सो इथे फक्त बांबू वगैरे टाकलेत बघा, बाकी ते काहीच नाही. फायनली आपली व्हिडिओ कंप्लीट झालेली आहे आणि आता वाजलेत रात्रीचे आठ.
पाठीमागे एक टेम्पो.
तर दोन ठिकाणच्या मी अपडेट दाखवल्या डेकोरेशनच्या, कारण की चिंतामणीचा अजून पाट्यपूजन झालं नाही, त्याच्यामुळे तिकडचे अपडेट एवढे दाखवणं मी म्हणजे अजून तिकडे काही चेंजेस झालेत नाही.
सर्व बघा.
ट्रॉली तिथेच आहे, सगळं तसंच आहे. सो वीस तारखेनंतर तिकडचे अपडेट घेऊया. बाकी दोन ठिकाणचे अपडेट सुद्धा दाखवल्या, त्या सुद्धा एवढं काही खास तिथे झालं नाही चेंजेस. बांबू वगैरे बांधून मंडप झालाय, बस एवढंच झालंय. बाकी परेल वर्कशॉपचं सुद्धा मी जमतील तेवढा थोडक्यात अपडेट दिला आहे, कारण की मूर्ती रिव्हील करायची नाही आहे. सो ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि खेतवाडीचे जर अपडेट हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की करा. तर तोपर्यंत बाय गाईज, बाय.